या ठिकाणी स्वागत आहे. सामान्य ज्ञान जुने विविध परीक्षांचे प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि निश्चितपणे तुम्हाला सध्या चालू असलेले जिल्हा न्यायालय भरतीचे पेपर, त्याच्यानंतर एक सेकंद, आवाज येतोय का मला एकदा सांगा कमेंट बॉक्समध्ये, सुरुवात करता येईल. चला अश्विनीताई, पूजाताई, मारुतीजी, पटकन. जिल्हा न्यायालय भरती, मग त्यामधले लिपिक, शिपाई, आता पुढे आणखी एक मोठी भरती येते 18,000 जागांची जिल्हा न्यायालयाची, ती सुद्धा आपल्याला याच्यात आहे. ग्रामसेवक, आरोग्य, पोलीस, तलाठी, मनपा आणि आता एक आणखी शेड्यूल आलंय पुरवठा निरीक्षक. पुरवठा निरीक्षक साठी फास्ट ट्रॅक बॅच चालू आहे सरळ सेवेची. Abhyas Katta ॲपवर जाऊन तुम्हाला घेता येईल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आणि सामान्य ज्ञानाचे प्रश्न निश्चितपणे सगळ्या पेपर्सला उपयुक्त ठरतील. हे मागच्या 2-3 वर्षामध्ये 2020 पासून आलेले हे प्रश्न हे सगळे, ओके. त्याच्यामुळे मला वाटतं कोरोनापासूनचे पुढचे प्रश्न तुम्हाला अभ्यासायचे आहेत. ओके. गोंडवाना विद्यापीठ मुख्यालय कोठे आहे? नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली. हे विद्यापीठ माहीतच असलं पाहिजे. एक सामान्य अपेक्षा सामान्य विद्यार्थ्यांकडून आहे, लय हुशार याला लागत नाही. ओके. इंग्लिशचं एक तरी लेक्चर घेत जा म्हणतायत. घेतोय ना, घेतोय ना. सकाळी झालं नाही का इंग्लिशचं लेक्चर? सकाळीच लेक्चर झालंय, डेली एक लेक्चर इंग्लिशचं होणार, काही विषय नाही. भारताचे उपराष्ट्र हे राष्ट्रपती कोण आहेत? आता हा प्रश्न जुना आहे. सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? 2-3 गोष्टी तुम्हाला पाठीत करून ठेवायची. एक म्हणजे राष्ट्रपती कोण आहेत सध्याचे, उपराष्ट्रपती कोण आहेत, त्याच्यानंतर मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत. आता हे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त नेमण्यासाठी एक कमिटी बसलेली आहे, ते नेमले जातील, कारण निवडणूक आयोग आपल्याकडे फार मस्त काम करतोय, बरोबर आहे ना? निष्पक्षपातीपणे काम निवडणूक आयोग करत असतो. ते मुख्य निवडणूक आयुक्त आता नवीन नेमले जातील. उपराष्ट्रपती तुम्हाला माहित असले पाहिजे. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ अमरावती, नागपूर, चंद्रपूर, वर्धा. आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ तुम्हाला विचारलंय महात्मा गांधीजींच्या नावाने, कुठे? उत्तर पाहिजे मला मित्रांनो, वर्ध्याला आहे. वर्धा या ठिकाणी महात्मा गांधीजींचा कोणता आश्रम आहे, आहे का, तो एक प्रश्न आहे, उत्तर द्यायचे. चला <laughs> रॉबर्ट भाऊ म्हणतायत सर घंटा निष्पक्षपाती. राग आला आता, किती जणांना राग येतोय निवडणूक आयोगाचा. कसं मला काही त्याच्यातलं जास्त कळत नाही बरं का, म्हणजे मी पुस्तकात वाचलं होतं हो, ते यम लक्ष्मीकांतचं पुस्तक आहे ना, हा त्याच्यात लिहिलेलं आहे, राज्यघटनेच्या पुस्तकात लिहिलेलं आहे की भारतीय निवडणूक आयोग हा निष्पक्षपातीपणे काम करेल. तो म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या दबावात वगैरे येणार नाही. राज्यपाल सुद्धा तसंच काम करतील, राष्ट्रपती सुद्धा तसेच कामं करतील. मी वाचलेलं आहे यार, आपल्याला एवढं काही कळत नाही बरं त्याच्यातलं. कसं मग ते पुढच्या गोष्टी तुम्हाला माहीत असतील तर तुम्ही सांगत चला, काही विषय नाहीये. तसं म्हणजे सांगणंही सध्या थोडंसं धोकादायकच झालेलं आहे, तुम्ही सांगणं किंवा मी सांगणं. त्याच्यामुळे मी कसं, आपण घाबरट माणूस आहे, जास्त बोलत नाही, रिकामचोट उद्योग आपल्याला करायचे नाही, आपलं आपलं चालू आहे ना, चल दे, आपला आपला अभ्यास करत राहू आपण. पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था डेहराडून, भोपाळ, नागपूर, पणजी. राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था कुठे? 35 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो, नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न भारी आहे, प्रश्न भारी आहे, तुम्ही पोरं भारी आहे आणि इकडे प्रश्न भारी आहे. उत्तर देता आली पाहिजेत. आता लोकसंख्येच्या बाबतीमध्ये जगात पहिला भारत, अमेरिका, चीन, रशिया. लय दिवस नाही राहिले आमचे. चला सध्या चीनला पहिला म्हणतायत, पण आम्ही जरा अधिकृत होऊ द्या आमचं जरा जनगणना. सध्या आम्हाला जनगणना करायला कसं वेळ नाही ना, इतर बरेच कामं आम्हाला करायचे, आम्हाला जनगणना करायला वेळ नाहीये, आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायला वेळ नाहीये, कारण इतर बरंच आम्हाला काही काही करायचंय, विकासाची कामं आम्हाला करायची आहे. त्यामुळे चालतं, बडे बडे देशों में छोटी छोटी बातें चलती रहती है. जनगणना दर 10 वर्षांनी केली जाते, म्हणजे मला वाटतं खूप दिवसानंतर ती 10 वर्षाचं चक्र बदललंय. 10 वर्ष होऊन गेले, अजून काही आमचा कार्यक्रम नाही. ओके, चलो. भारताची आगामी जनगणना कधी होणार होती, ती नाही झाली. 10 वर्षाचा कार्यक्रम होता, 2021 ला होणार होती, नाही झाली आहे. होईल होईल, आमचंच राज्य आहे, आम्हीच करून देऊ, कुठे जाणार तुम्ही? हा? आम्हीच करणार ना जनगणना, हा? आम्हीच करणार, पुढचा अर्थसंकल्प आम्हीच मांडणार आहे, एवढं काय. हा चलो, लोकसंख्येच्या बाबतीमध्ये भारत जगात किती आहे बघा, जगात पहिला, दुसरा, तिसरा. 39 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. दुसरा आहे सध्या अधिकृतपणे तरी दुसराच म्हणावा लागेल आपला. पहिला आलंय कुठे असं ऑथेंटिक रिपोर्टमध्ये आलंय का भाऊ पहिला, मला ते माहित नाही बरं, मी अजून तरी दुसराच म्हणतोय. कारण की महाराष्ट्राची जी भारतात जी लोकसंख्या ना 2011 नुसारची, त्याच्यानंतरचा ऑथेंटिक डाटा आपण प्रसिद्ध केलेला नाहीये, ते आकडे इतर वेगवेगळ्या संस्थांचे असतात, तो एक मुद्दा लक्षात घ्या. ओके ओके, संकल्प भाऊ 8वीला आहेत आणि लेक्चर बघतायत, भारी आहे. कोर्ट पिऊनची स्पेशल टेस्ट नाही, त्याच्या सब्जेक्ट वाईज टेस्ट आहे. तुम्हाला मराठीच्या टेस्ट आहेत, इंग्लिशच्या टेस्ट आहेत, त्याच्यानंतर संगणकाचे पेपर्स त्या ठिकाणी आहेत, जीकेचे पेपर्स आहेत, म्हणजे असं प्रत्येक विषयाच्या टेस्ट आहेत, त्या तुम्ही सोडवू शकतात बॅचमध्ये.
दर्शन भाऊ म्हणताय सर तुम्ही शिकवलं ते त्यापैकी 5 प्रश्न आले. ओके, चला बस झालं भाऊ, माझ्यासाठी 5 तुमच्या वरची 5, 30 पैकी 5 आणि 40 पैकी 5 जर तुमचे माझ्यामुळे बरोबर येत असेल वाढवा, बस झालं आपलं काम, एवढंच आहे आपलं. हीच तरी कितीची आपली 5 लय झाली फीसच्या मानाने. हा चलो, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल तुम्हाला माहिती आहे, आता या ऑप्शन मध्ये नाही, रमेश बैस हे आहेत. दक्षिण मध्य विभाग सांस्कृतिक केंद्र कुठे आहे? दक्षिण मध्य विभाग सांस्कृतिक केंद्र तुम्हाला विचारलंय, भोपाळ, नागपूर, मुंबई, ग्वाल्हेर. उत्तर द्यायचंय. दक्षिण मध्य विभागाचं सांस्कृतिक केंद्र तुम्हाला विचारलेलं आहे. किती जणांना उत्तर येत आहे? हे प्रश्न सरळ सेवेला आलेले आहे. पोलीस भरती, सरळ सेवेमध्ये काय काय माहिती का? पोलीस, आरोग्य भरती, न्यायालय भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, झडपी भरती, पुरवठा निरीक्षक, आणखी काय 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 काय, MPSC सोडून जे जे आहे ते ते सगळं काय. मग द्या उत्तर. नागपूरला आहे. जागतिक एड्स दिन हा माहिती आहे. कर्करोग दिन मी तुम्हाला कालच टाकला होता प्रश्न कम्युनिटी बॉक्स, माहित असलं पाहिजे. एड्स दिन 1 डिसेंबर. भारतीय दुग्ध क्रांतीचे जनक, हे सोपं आहे. पुढे जातो मी. वर्गीस कुरियन, हे लय वेळा आलं राव. हे दोन्ही प्रश्नांनी मला बोर केलं. तुमच्यातले किती जण बोर झाले दोन्ही प्रश्नांना? आणि ज्यांना हे दोन्हींचं उत्तर माहित नाही त्यांनी मला सांगू नका, त्यांनी मला सांगू नका. तुम्ही अजून म्हणजे ते नाही का आमदारकीला उभं राहायचं, तुम्ही अजून फॉर्म भरण्याची, तुम्ही फॉर्मच भरू नका अजून एक वर्ष. ज्यांना दोघांचे उत्तर माहित नाही, जे बोर झाले त्यांनी धनाट फॉर्म भरा. का? एक तर आपलं सध्या भानगड काय आली, हे जे 288 दिले ना, याच्यातलं कोण कुठे हे माहित नाही आपल्याला. कोण इकडून तिकडे जातंय, कोण इकडून, काही दोन दोन ठिकाणी शपथपत्र देऊन ठेवले. डोक्याच्या बाहेर कार्यक्रम तो, आपल्या आपल्या कक्षेच्या बाहेर येते, आपल्या कक्षेत येत नाही. आणि हे 78 हे तर माहीतच नसतं कोण झालं आणि कोण गेलं, कोणत्या दाराने आलं आणि कोणत्या दाराने गेलं हे माहीत नसतं. म्हणजे ते यांची जी रिस्पेक्ट येणार राव हे कमी होत चालले दिवसेंदिवस. ते तर अवघड कार्यक्रम आहे. पुढे जातोय. राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? बघ, जलचर, मगर, पाणघोडा, डॉल्फिन, का माहित पाहिजे, माहित पाहिजे आणि तुम्हाला माहिती. चलो, हा समाज राजकारण समाजकारण झालं म्हणताय, काय माहित कोणतं कारण काय झालंय बाबा. आपल्या डोक्याच्या बाहेरचा कार्यक्रम आहे, कसं आपल्याला जे कळत नाही आपण त्याच्यात काही बोलत नाही. राष्ट्रीय जलचर प्राणी आपल्याला शिकवणं येतं ना, आपण तेवढंच काम करायचं, आपल्याला जेवढं येतं तेवढंच करायचं. रिकामचोट उद्योग मला करायचे नाही. डॉल्फिन हा तो प्राणी आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक. आता मुक्त विद्यापीठ, त्याला आम्ही ओपन युनिव्हर्सिटी म्हणतो आहे, त्याला YCMOU असं म्हणतात. किती जणांचं शिक्षण झालंय YCMO? माझंही झालंय, माझं BA त्याच्यातून झालं. हा, गंगा नदीतला डॉल्फिन, बरोबर. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर कोणाला म्हणतोय? लोकहितवादी विष्णुशास्त्री पंडित, पंडित जगन्नाथ शंकरशेठ, महात्मा फुले का म्हणतो? मार्टिन ल्युथर यांनी काय केलं होतं ते माहिती आहे का तुम्हाला? ते माहित असलं पाहिजे. ओके कल्याणताई, वा मस्त उत्तर देते. उत्तर प्रदेशने डॉल्फिनला राज्य जलचर प्राणी घोषित केले म्हणतात, भारी. महात्मा फुले यांना आम्ही म्हणतोय मार्टिन ल्युथर. भारतातील सर्वात जास्त रबराचं उत्पादन कुठे होते? रबर सर्वाधिक. हाही सोपा म्हणजे जुना प्रश्न झालाय हा, केरळ आहे. काही दुष्ट सामाजिक रूढींना विरोध दर्शवण्यासाठी गाडगे महाराजांनी या पारंपरिक प्रचार पद्धतीचा वापर केला. आख्यान, आरती, कथा, कीर्तन. गाडगे महाराज, गाडगे बाबा सगळ्यांना माहिती आहे, महान व्यक्तिमत्व होतं. कशाच्या माध्यमातून त्यांनी जागृती केली मला ते सांगायचंय. त्यांनी कीर्तन केले, कीर्तन. त्याच्यानंतर पृथ्वीच्या अंतरंगासंबंधी कोणते विधान बरोबर आहे? पृथ्वीचं अंतरंग. असे थोडे थोडे असे असले ना जरा बरं वाटतं रे. असे थोडे प्रश्न जरा हटके पाहिजे थोडे. मला वाटतं थोडा पेपर अवघडच पाहिजे ना. भलेबुऱ्यांचा कार्यक्रम आपोआपच कमी होत जातो ना मग. हा, भलेबुऱ्यांच्या नादाला लागायचं काम नाही मग जास्त. हा चलो, खोलीनुसार तापमान काय होणार? कमी होणार, दाब कमी होणार, तापमान वाढणार, दाब समान असणार. जसं तुम्ही खाली जा तसं काय गेम होतो तापमानाच्या बाबतीत काय होतं, दाबाच्या बाबतीत, कारण बदल तर होणार आहे ना, बदल होणार आहे. तापमान वाढत जातं, दाब वाढत जातो, समान राहू शकत नाही. फक्त 3 नंबरचं बरोबर आहे, फक्त 3 नंबरचं. पुढे काय, बोरा वारे कोणत्या प्रदेशात वाहतात? जगाच्या भूगोलावरचा प्रश्न आहे. बोरा वारे कुठे वाहत आहेत? उत्तर आलं पाहिजे, उत्तर आलं पाहिजे. आता असे प्रश्न आले का आमचा घोळ होतो, घोळात घोळ करायचा नाही. 93 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बोरा वारे सायबेरिया, सहारा, ॲड्रियाटिक समुद्र, अंटार्क्टिका, हे ॲड्रियाटिक समुद्र आहे का त्या प्रदेशामध्ये बोरा वारे वाहतात. ओके, वाफेचं रूपांतर बर्फात होतं, याला मी काय म्हणतो? संप्लवन, अभिसरण, बाष्पीभवन, बाष्पोशोषण. बघा, वाफेचं रूपांतर बर्फात होत आहे, काय म्हणणार आम्ही याला? 94 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला द्यायचा. मित्रांनो, वाफेचं रूपांतर बर्फात होतं, वाफ होतं त्याचं बर्फ झाला, उलटा कार्यक्रम झाला, बाष्पीभवन तर होणार नाही, अभिसरणी, संप्लवनी, बाष्पोशोषण असा शब्द आहे त्याला, थोडा नवीन आहे, मजा येते जरा, असं नवीन आलं काही की. आता तुमच्यासाठी तुम्ही जे आपले लेक्चर सगळे बघतील ना, मी आता छप्पर फाडके कार्यक्रम करणार आहे. इंग्लिश बोडा सकट उखडायचं इंग्लिशला, मराठी तेच, GK तेच, गणित बुद्धिमत्ता तेच, सगळं सगळं. कोणत्या पर्वतरांगात जगातील एक प्रमुख जैवविविधतेचं संवेदनशील क्षेत्र आहे? पश्चिम घाट, पूर्व घाट, हिमालय, अरवली. जैवविविधता संवेदनशील क्षेत्र कोणत्या पर्वतरांगा आहे? 95 नंबरचा प्रश्न, उत्तर द्यायचंय मित्रांनो. ते पश्चिम घाट आहे आमच्याकडे येते. गेले कधी सह्याद्री ट्रेकिंगला वगैरे गेले का? मुंबई व महाराष्ट्र यांच्यातील नाते वर्णन करताना जशी गरुडाला पंख आणि वाघाला नख असं वर्णन कोणत्या कवीने केले? बघा, मुंबई आणि महाराष्ट्रातलं नातं अमर शेख, अण्णाभाऊ साठे, प्र. के. अत्रे, द ना गव्हाणकर. जगा जसं गरुडाला पंख आणि वाघाला नख असतात का, तसं हे मुंबई आणि महाराष्ट्र. म्हणजे मुंबई हे महाराष्ट्रासाठी गरुडाच्या नखासारखं आहे, वाघाच्या हे गरुडाच्या पंखासारखं आहे आणि वाघाच्या नखासारखं आहे. ते नसेल ना, तुम्हाला माहिती आहे मुंबईवरून काय काय कुठे कुठे पळवलं जातंय. जास्त बोलायचं नाही त्यावर, त्यावर जास्त बोलायचं नसतं. ओके, पण दबक्या आवाजात बोललं तर कुठे कोणाला ऐकायला जातं, हळूच. तर ते तसं जर गेलं तर मग ते असं होतं. ते अण्णाभाऊ साठे यांनी म्हणून ठेवलेलं आहे. पुढे पुणे येथे टिंबटिंब उत्सव साजरा केल्यावर 10 दिवसातच पुण्याचे कलेक्टर श्री रँड यांची हत्या झाली. शिवाजी, गणपती, दुर्गा नवरात्री. आता उत्सवाचं नवीनच आणलं राव यांनी. 10 दिवसाचा कार्यक्रम अगोदर वाचलाच नव्हता मी. हा रँडचा कार्यक्रम वाजवला हे मला माहित होतं, पण ते असं 10 दिवसांनी वाजवला, किती कोणता उत्सव झाला होता आधी तुम्हाला लक्षात ठेवायचं की शिवाजी उत्सव झाला होता आणि त्याच्यानंतर हा रँड, हा रँडचा कार्यक्रम कोणी केला ते मला सांगा, ते मला तुम्ही सांगायचं आहे. पुढे मी जातोय. गडचिरोली जिल्हा आहे, जीवाश्म कोणत्या तालुक्यात आहे बघा, गडचिरोलीबद्दल बोलतोय. अहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली. आता हे इथे गडचिरोलीबद्दल का रे, कारण हा पेपर आहे ना गडचिरोलीचा आहे, पेपर गडचिरोलीचा आहे. परीक्षा कोणती ते सांगत नाही मी, कारण मी काय करतोय माहिती आहे का, पोलीस, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्य, ओके, झडपी, या सगळ्यांचे मिक्सिंग. मी कोणताही पेपर घेणार आहे कधी, ते काही काही असे कार्यकर्ते नवीन ना, त्यांना वाटतं अरे पोलीसचा घेतला ना मग मला काय कामाचं नाही, मी तलाठी करतो, मी ग्राम. तसं नाही भाऊ, अरे हे सगळं एकाच माळीचे म्हणे, भाऊबंद आहे, आणि ते तुम्ही कुठे गेले ते सारखेच असतात, बरोबर आहे का? त्याच्यामुळे सरळ सेवा म्हटलं सगळे एका माळेचे मणी अभ्यास करायचा आहे मित्रांनो. सिरोंचा आहे. गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्याची सीमा कोणत्या नदीने केली आहे? वैनगंगा, इंद्रावती, गाढवी आणि गोदावरी. बघा चंद्रपूर गडचिरोलीची सीमा तुम्हाला विचार, तुम्ही ज्या जिल्ह्याचा पेपर देणार आहे तिथलचं असं असं करायचंय, त्याच्यातल्या नद्या, त्यांनी केलेल्या सीमा, जमलं पाहिजे. वैनगंगा नावाची ती नदी आहे. वैरागडच्या किल्ल्यात, वैरागड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? गडचिरोली, धानोरा, आरमोरी, वडसा. तुम्ही ज्या जिल्ह्याचा पेपर देताय तिथलचे किल्ले, तिथलच्या लेण्या, तिथलचे काही नद्या तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. 100 नंबरी प्रश्न आहे मित्रांनो. आरमोरी तालुक्यामध्ये वैरागड किल्ला आहे हे लक्षात ठेवा आणि तुम्हाला तुमच्या यशाचं गमक भेटणार आहे इथे. Abhyas Katta नावाचा ऍप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ऍपची पेज लिंक दिली आहे, त्या लिंकवरून तुम्हाला डाउनलोड करता येईल. ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, जिल्हा न्यायालय भरतीची उजळणी बॅच आहे, आरोग्य भरती आरोग्य सेविकेची फास्ट ट्रॅक बॅच या ठिकाणी आहे, कृषी सेवक आहे, पोलीस भरतीची खाकी बॅच, तलाठी, महा TET आणि सरळ सेवा. प्रत्येक बॅच फक्त 299 रुपयामध्ये. कारण 7 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. तुमचं एवढं प्रेम आहे, तुम्हाला काहीतरी दिलं पाहिजे ना आपण. काय जे प्रॉपर विद्यार्थी आहेत, ज्यांना गरज आहेत, ज्यांना आर्थिक प्रॉब्लेम आहेत, त्यांच्यासाठी आपण सदैव आहोत. ज्यांना किंमत आहे त्यांच्यासाठी आपण आहोत. काहींना किती दिलं ते आमच्याकडे म्हण आहे त्याला, ते त्याचं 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 वेगळं चालतं, ते आपल्याला ते नाही काही. ओके, पुढे TET Syed भाऊ TET सुद्धा घेऊन आपण थोडंसं जाहीर होऊ द्या ना, तोपर्यंत जे जनरल लेक्चर्स चालू आहे ते सगळे बघून चला. TET जी बॅच आहे, जुने लेक्चर्स टाकलेले आहेत, ॲपवर नवीन लेक्चर्स आपण ऍड करतोय, ॲपमधले बॅचमध्ये बघत चला. तापी नदी आहे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातून वाहते? नंदुरबार, धुळे, जळगाव, चंद्रपूर, भंडारा, औरंगाबाद, नाशिक, ठाणे, नगर. तापी कुठून वाहते? 31 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला द्यायचं आहे. तापी नदी कुठून वाहते? प्रश्न भारी यार, तापी म्हटल्यावर तर नाही चुकत कोणाच, मला माहिती. हे बघा, हे औरंगाबादचा विषय इथे क्लोज आहे, नगरचा काही संबंधच नाही. अरे कोण कोणत्या कोपऱ्यात, त्याचं तुमचं नातच नाहीये काही. कोणाचं कोणाशी जोडी जुळून जमत नसते, थोडंफार तरी त्याला कनेक्शन पाहिजे, बरोबर आहे. काहीच माहित नाही असं कसं जमेल? नंदुरबार, धुळे, जळगाव 3 जिल्ह्यातून तापी नदी जाते. पुढे जातोय मी. महाराष्ट्रातील टिंबटिंब विभाग हा पूर्वी निजामाच्या संस्थानाचा भाग होता. मराठवाडा, कोकण, खानदेश, विदर्भ. आता ते निजामाच्या काळातल्या नोंदी वगैरे शोधण्याचा कार्यक्रम आपण बघितला मागच्या काही दिवसामध्ये. यस यस, डेमो लेक्चर्स बघू शकता, डेमो लाईव्ह बघू शकतात. बघा, फ्रीमध्ये खूप सारं बघता येईल तुम्हाला. ते आवडलं तर घ्यायचं बरं का, असं काही नाही आहे. नाही घेतलं तरी आपलं काही जास्त फरक आपला पडत नाही. नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण. आपलं कसं माहिती आहे का, हे मास्तर असं आहे महाराष्ट्रातलं की याला काही एकतर पहिली गोष्ट याला लेक्चर काही पैशासाठी घ्यायची नाही, पैशाची गरज नाही. आपला पगार, आपला बायकोचा पगार, तेच खर्च आहे ना. एक तर आपल्याला पगार खर्च करायला वेळच नाही. उठलं सुटलं तुम्हाला शिकवू राहिलो, आपल्याला पुड्याचं व्यसन ना कशाचं काही ना, पेयाचं फक्त एकच पेय आपलं दूध पितो मी फक्त, बस दुसरं काही नाही पित. अरे काही विषयच नाही ना भाऊ. काय मग बिनधास्त शिकवायचं, आपली आवड आहे. ओके, आवड आहे. हा, पेमेंट किती आहे? भरपूर पेमेंट आहे आपलं, 60-70 हजार रुपये धरून झाला कमीत कमी.
कटून कुटून बस झालं ना, लय झालं. काय कशाला पाहिजे तुम्हाला? अरे तुमचा खर्च किती, 5-10 हजार रुपये खर्च नाही तुमचा. काय करायचं, पैसे तरी कुठे घेऊन जाणार माणूस? इथे कोण यार, कोणाचा काही भरोसा नाही इथे. लय जास्त हे नाही करायचं, आपलं मेहनत करत राहायची, मजा करत राहायची. पोरांना शिकवण्यात मजा येते, थोडं फिरायला मजा येते. हा यस, आपलं आवडते लोकांसोबत बोलत राहायचं. आवडती म्हणजे आपली बायको. आता आमच्या लग्न झाल्याची आवडती व्यक्ती कोण असते? बायको असते. चुकीचं काही गैरसमज करू नका. हा काय म्हणलं तर न्यायालयीन शिपाई शिपचा आजचा पेपर दिला अनिल भाऊंनी, मराठी आणि इंग्लिश सोडले तर जीकेचे प्रश्न कठीण होते, अवघड पेपर वाटला. पेपर अवघडच असणार आहे तुम्हाला, त्याच्यामुळे जीके ना सगळे MPSC लेवलचं वगैरे तेही तुम्हाला म्हणतो की करत राहा. आजचे संगणकाचे प्रश्न मी जे घेतले ते मी कंबाईन लेवलचे प्रश्न घेतले मुद्दा, कारण की ते जमलं पाहिजे. ओके. नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण, सह्याद्री, हिमालय, सातपुडा, अरवली. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. काही लोक अचानक मध्येच येतात राव, काही काही असे 8-10 दिवसांनी दिसतात, काही फक्त कमेंट्स करायला येतात. हा भारी आहे, सगळे लेक्चर बघत चला. हा ते कोपऱ्यामध्ये दिलवालं येते, हा ते दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे ते नाही बरं, दिलवाला बटन येते, दाबत चाला, थोडं प्रेम वाढवत चाला जरा मास्तरवरचं. तोरणमाळ नंदुरबार ते तेच मास्तरवरचं नाही रे भाऊ, मास्तरच्या शिकवण्यावरचं. उगाच यार कोण काय लोक काय अर्थ घेतील सांगता नाही येते. नंदुरबार आहे, तोरणमाळ आहे, सातपुडा आहे. पुढे जातोय. खालीलपैकी या प्राण्याला महाराष्ट्राचा राज्य प्राणी म्हणून गणलं जातं. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? उत्तर मला पाहिजे. काय काही जणांना हसू येतंय, काही जणांना रागही येत असेल. हा अरे काहीच्या बायका भांडकुदळ असेल, ते म्हणतील अरे मास्तर बायकोच असतं. सध्या ती फेब्रुवारी चालू आहे, ते काल काहीतरी रोज डे होता, आज असेल कोणता तरी, आपलं काही माहित नाही बाबा एवढं. पण सध्या म्हणजे बायकांबद्दल कोणी वाईट नाही बोलू शकत, मी त्याला अपवाद नाहीये. ओके ओके चेतन भाऊ, कडक टीचिंग सर, मी आत्ताच ग्रामसेवकची बॅच घेतली, व्हिडिओ बघायला बसलो की उठवच वाटत नाही. वा वा, असं पाहिजे, चिकटून राहिलं पाहिजे. आज कोणता डे? रोज डे का आज? बरं बरं, माहिती दीपाताईंना माहिती, म्हणजे बऱ्याच जणांना माहित असणार आहे डेज. ओके चला चला, लक्षात ठेवा. आता ज्यांचं कसं आहे, म्हणजे लग्न झाल्यानंतर असतात ते की लग्नाच्या आधीसाठी असतात रे, मला जास्त माहित नाही बरं, आपल्याला काही त्याच्यातलं कळत नाही. ते व्हॅलेंटाईन वगैरे काही एवढं आपल्याला त्याच्यातलं काही आयडिया नाहीये. शिकवणं जमतं आपल्याला, जे जमतं ते आपण करायचं. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? शेकरू आहे. पुढे महाराष्ट्रात बुलढाणा जिल्ह्यात असलेलं खाऱ्या पाण्याचं सरोवर. अरे लय लय वेळा आलाय राव, म्हणजे त्याला ते पुरस्कार देऊन टाकायचं का रे या प्रश्नाला. हे एकदा जायचं पण हे लोणार वगैरे तिकडे, मला लय एवढ्या वेळा प्रश्न आला म्हणजे गेलं पाहिजे ना. काम आहे मास्तरचं. पहा भाग्यश्री ताई म्हणतायत रोज डे विचारलेला आहे पोलीस भरतीला, लक्षात ठेवावं लागेल राव. हो लव you sir.
अरे लव you sirs lecture असं म्हणा ना, तोडकी मोडकी इंग्लिश मारा. हा चलो, कोणतं शहर हिमरू शाली करता प्रसिद्ध आहे? पोरं यार मास्तरला परेशान करताय. हिमरू शाली वापरली कोणी? हिमरू शाल. छत्रपती संभाजीनगर, यस. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लाकडी रंगीत खेळण्यासाठी प्रसिद्ध. हे महत्वाचं बरं का, आम्ही एकदा चालता चालता गेलो होतो इथून त्या कोकणात जाताना, त्या आंबा घाटातून. सावंतवाडी, मालवण, कुडाळ, आंबोली आहे का? कोकणवाले कार्यकर्ते, कोकणवाले. हा हा, गुलाब कोणी देणार, कोथिंबीर आणून देणारा पाहिजे सर. बाबा बाबा काय भारी भारी स्वप्न आहे यार. म्हणजे शेतकरी पाहिजे का? नाही नाही नाही, शेतकरी बी नको, इकडचे इकडे मार्केटमधून आणून दिले पाहिजे कोथिंबीर आम्हाला. नाहीतर मग कोथिंबीरीची शेती करणारा नाही, नाही तो नाही चालणार मास्तर आम्हाला, असं नको. चला कोकणी आहेत कार्यकर्ते, चला कोकणी मला भारी बरं का, कोकणातले लोक लय भारी असतात. तिकडे गेलोय मी. भाऊ आपल्याला सध्या फुलं देणारी नाही तर नोट्स देणारी पाहिजे. वा बंटी भाऊ भारी भारी जोक मारायला लागले यार पोरं. पोरं फॉर्म मध्ये, मास्तर फॉर्म मध्ये, सध्या विषय नाही आहे. चलो, अरे नाही रे, सावंतवाडी, सावंतवाडी हे काय भारी झालं ना, हे मस्त झालं राव. हे काय सध्या फुलं देणारी नाही, नोट्स देणारी पाहिजे. खरं यार, मी देतो नोट्स तुम्हाला. चलो देऊन टाकू का? चला घेऊन घ्या. चला आता जे नवीन पोरं आहे फ्रीमध्ये नोट्स देतो. चला हे काय आता व्हॅलेंटाईनचा कार्यक्रम आहे ना, तुमच्यातले जे जे पोरं आजच्या लेक्चरला आहे कोणाला सांगू नका, तुमच्यासाठीच फक्त. ज्यांना नोट्स पाहिजे जाऊ द्या. आता मास्तर काही ते प्रेमाचा विषय तिकडे तुमचं काही करा, पण मास्तर तुम्हाला नोट्स देतो. चला आता एक विद्यार्थी म्हटलं ना आम्हाला नोट्स देणारे पाहिजे, हे काही देणारी वगैरे नाहीये, देणारा आहे, तुम्हाला फ्रीमध्ये नोट्स देऊन टाकतो. ओके, आज 12च्या आतमध्ये जेवढे मेसेज करतील नोट्स द्या एवढंच म्हणायचं फक्त बरं का. गुलाब वगैरे मला काही पाठवू नका. 96 73 70 80 85 हा व्हॉट्सअप नंबर आहे. चला आज ते रोज डे आहे ना, ते म्हणले नोट्स द्या. चलो सगळ्यांना फ्रीमध्ये नोट्स भेटून जातील. मराठी, इंग्लिश, GK, गणित, बुद्धिमत्तेचे सगळ्या नोट्स आणि टेस्ट पेपर जे पोरांना आपण ते काही 299 मध्ये 149 मध्ये देतो. आजच्या लाईव्हला जेवढे आजच्या, आता जाऊ द्या आजचे 12 आणि उद्याचे 12, चला उद्याचे 12 वाजून जाऊ देऊ आपण. उद्याच्या 12 PM पर्यंत फुकटमध्ये सगळ्यांना फ्रीमध्ये माझ्याकडून नोट्स देऊन टाकतो. तुम्ही मला राव मास्तर आहे, मोठ्या मनाचा माणूस यार, दिलदार आहे. हा यस यस, इंग्लिशचं तर काम करावं लागतं. इंग्लिशने डोकं हादरलं म्हणजे आम्ही इंग्लिशचा अभ्यास करत नाही ना, त्याच्यामुळे. चला नंबर नोट डाऊन करून घेतलाय, व्हॉट्सअपला करा होतं मेसेज, कॉल करू नका. हा कॉल करू नका, मला कॉलवर बोलायला वेळ नसतो. सिंधुदुर्ग जिल्हा आहे, लाकडी खेळणे आहे, सावंतवाडी माहिती आहे. ग्रामपंचायतीचं सचिव तुम्हाला सगळ्यांना माहिती, सेक्रेटरी ग्रामसेवक आहे. पुढे ग्रामपंचायतीचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? 5 3 2 7. ग्रामपंचायत कार्यकाल, पंचायत समिती कार्यकाल, झडपी कार्यकाल, विधानसभा कार्यकाल, सगळा 5 वर्ष. हा याच्यात पुढचा प्रश्न काय येतो, कधीपासून सुरू होतो? ओके, कधी हा असं लव you lecture म्हटलं बरं वाटतं मला. हा, गावाचं राजकारण खूप मज्जा येते, सगळेच उमेदवार ओळखीचे राहतात. हा हा बरोबर बरोबर आहे. प्रज्वल भाऊ म्हणताय thank you sir, STRCP दिलदार माणूस आहे. बाबा किती जणांना दिलदार वाटतो राव, बऱ्याच जणांना खडूस माणूस वाटतो मी. कसं आहे जरा तसं नाही यार, साधा माणूस आहे. हा साधा माणूस आहे, तसं जाऊ नका असं म्हणजे. चलो, गटविकास अधिकाऱ्याची नेमणूक कोण करतंय? राज्य शासन, केंद्र शासन, जिल्हा परिषद, पंचायत समिती. बीडीओ ची नेमणूक कोण करतंय? 40 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचं. बीडीओ ला कोण नेमणूक, एक नेमणूक असते आणि दुसरं निवड असते. दोन प्रश्न हे उत्तर देता आले पाहिजेत, उत्तर देता आले पाहिजेत. मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं ना, निवड एमपीएससी करते, नेमणूक राज्य शासन करते. झेडपी आणि ग्रामपंचायत मधला दुवा कोणता आहे? राज्य सरकार, केंद्र सरकार, ग्रामसभा, पंचायत समिती. झेडपी आणि ग्रामपंचायत. 41 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दुवा दुवा या दोघांच्या मध्ये एक पिल्लू, पिल्लू नाही हो, पिल्लू तर ते ग्रामपंचायती सगळ्यात लहान आहे, पण ते मधलं आहे ना दुवा पंचायत समिती आहे. कीर्तनाच्या माध्यमातून अरे हा राष्ट्रसंत म्हटलो आपण यांना, मी तेच म्हटलो बाबा कीर्तनवाले डबल कस काली महाराज, हे दोन्ही महाराज, हे दोन्ही महाराज विदर्भातले चांगले लोक असतात राव इकडचे, सगळीकडचे चांगले. म्हणा मला खानदेशी आवडतात, विदर्भातले आवडतात, कोकणी आवडतात, मराठवाड्यातले आवडतात, काय सगळे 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 दिलदार लोक आहे. हा खरंच दिलदार म्हणतात, किशोर हो म्हणतात. चला चांगलं आहे, तुमचं प्रेम असंच राहू द्या. कसं तुमच्या प्रेमाच्या जीवावर मी हे सगळे उद्योग करतोय. हा चलो, राष्ट्रसंत कोण आहे? संत तुकडोजी महाराज. कोण? संत तुकडोजी महाराज. कुठे आहे विद्यापीठ हो यांच्या नावाचं सांगा बरं मला. कोणा शिक्षण झालं या विद्यापीठाच्या अंतर्गत? मराठी संतांची भारुडे आणि गवळणी आजही जनसामान्यात लोकप्रिय आहेत. भारुड आणि गवळणी लोकप्रिय कुठे आहे? कोणते संत आहे? नामदेव, ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ. भारुड आणि गवळणी म्हटलं की आम्हाला एकच संत आठवले पाहिजे. आम्हाला ते कविता वगैरे म्हटले की आम्हाला आठवले आठवतात, पण आम्हाला इकडे कोण आठवलं पाहिजे? आम्हाला इकडे संत एकनाथ आठवले पाहिजे. पुढे महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या सभासदांची मुदत किती असते? 5, 6, 9, 7. विधान परिषद सभासद, विधान परिषदेची विचारली ते कायमस्वरूपी, सभासदाची विचारली ते 6 वर्षीय. फसवत आम्ही टोला मारणारे 5 मारतात, टोले नाही चालत. जय जवान जय किसान जय काय काय आलं रे पुढे आता? जय विज्ञान आलं का? आणि जय अनुसंधान आलं आता. या बजेटमध्ये एक अनुसंधान त्यांनी पुढे टाकलेलं आहे, लक्षात ठेवा का नवीन बजेटचं ते. हा ही घोषणा कोणाची होती? आता नरेंद्र मोदी यांची घोषणा कोणती ते जरा वेगळं लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला मित्रांनो. ही घोषणा लाल बहादूर शास्त्री यांची होती, नंतर घोषणा बदलत गेल्या. या ठिकाणी हे लेक्चर संपत आहे. तुम्हाला एक पुस्तक आहे, ग्रामसेवक भरतीवाली पोरं आहे. हा बरोबर आहे, बरोबर आहे, आठवले आठवले. ग्रामसेवक भरती 10 101 प्रश्नपत्रिका संच आहे, स्मार्ट स्टडी पब्लिकेशन आहे, विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं पुस्तक आहे, तुम्ही घेऊ शकतात कोणत्याही पुस्तक दुकानात जाऊन.
मित्रांनो, सकाळी 8:30 वाजता, सकाळी 8:30 वाजता एक लेक्चर आहे. ते लेक्चर 8:30 वाजता AM ला ग्रामसेवकचं लेक्चर आपण घेऊया. ओके, चलो डन. कुठे? Abhyas Katta ॲप, ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. थांबतोय या ठिकाणी, धन्यवाद.